हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. बघा, आज अगदी महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा, जसं की तुम्हाला माहिती आहे, याची नोटिफिकेशन याची कालच जाहीर झालेली आहे. सो यासाठी पेपर 1, पेपर 2 हे Qualify जर तुम्हाला करायचं असेल तर हे Qualify होण्यासाठी नेमकं अभ्यासाचे नियोजन कसे करावे, ठीक आहे. Qualify होण्यासाठी तुमचं नेमकं अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे त्या बाबतीत आज आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे. सो वेळ वाया न घालवता फटाफट तुम्हाला लिंकला शेअर करायचंय. शेअरिंगमध्ये कोणतीही तुम्हाला कंजूसी करायची नाही, ठीक आहे. चला, सो आता बघूयात आपण की पेपर 1 आणि पेपर 2, ठीक आहे. आता पेपर 1 आणि पेपर 2 इथे मी देत आहे. आता पेपर 1 मध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये मराठी हा विषय आहे आणि मराठी या विषयाला 30 मार्क आहे. इवन पेपर 2 मध्ये सुद्धा तुमचा मराठी हा विषय आहे, 30 मार्क आहे, ठीक आहे. इथे पेपर 1 मध्ये तुमचं इंग्लिश आहे, त्याला सुद्धा इथे पेपर 1 मध्ये तुमचं इंग्लिश आहे, त्याला सुद्धा तुम्ही इथे बघू शकता 30 मार्क आहे. आणि इथे सुद्धा पेपर 2 मध्ये इंग्लिश आहे, इथे हिंदी सुद्धा आहे अवेलेबल तुम्हाला ऑप्शन म्हणून, पण मी म्हणेन इंग्लिश सिलेक्ट करा, कारण की हिंदीचे नोट्स वगैरे जास्त काही अवेलेबल नसतात आणि जरी भेटले तरी विद्यार्थ्यांचं असं असतं की मॅडम काहीच कळत नाही, हिंदी डोक्यावरून जातो. सो त्यापेक्षा मी म्हणेन इंग्लिश घेतलं तर तो जरा तुम्हाला इझी जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर बालमानसशास्त्र याचा जर बघायला गेलात तर 30 मार्काचा आहे, ठीक आहे. आणि इथे जर तुम्ही बघायला गेलात, इथे बालमानसशास्त्र हा सुद्धा तुम्ही बघायला गेलात तर 30 मार्क आहे, ठीक आहे. आता पेपर 1 मध्ये जर तुम्ही मॅथ्स बघितलं तर मॅथ्स तुम्हाला किती मार्काला आहे, 30 मार्काला आहे. EVS सुद्धा 30 मार्काला आहे, ठीक आहे. आता इथे सामाजिक शास्त्र जर बघायला गेलात, काय तर सामाजिक शास्त्र किंवा गणित हा तुम्हाला ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही सामाजिक शास्त्र घेऊ शकतात. जर तुमचं ज्याच्यामधून तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, जर तुमचं B.Ed BA झाले तर ऑब्व्हियसली तुम्ही सामाजिक शास्त्र घेऊ शकतात, अदरवाईज तुम्ही इंग्लिश वगैरे सॉरी गणित घेऊ शकता, गणित विज्ञान, ठीक आहे, गणित विज्ञान घेऊ शकतात. हे किती मार्काला आहे, तुम्ही 60 मार्काला आहे, ठीक आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता 150 मार्काचा आहे आणि इथे सुद्धा किती मार्काचा, 150 मार्काचा आहे. इथे सुद्धा किती मार्काचा आहे तर 150 मार्काचा आहे, ठीक आहे. इथे सुद्धा, ठीक आहे, मॅथमॅटिक्स आहे किंवा मॅथमॅटिक्स अँड सायन्स, गणित व विज्ञान हा आहे, किंवा तुम्ही सामाजिक शास्त्र, सोशल स्टडी, सोशल सायन्स घेऊ शकता. हे सुद्धा तुमचा पेपर 2 150 मार्काचा असणार आहे, ठीक आहे. सो हे ऑप्शन आहे तुम्हाला. आता जर तुम्ही व्यवस्थितपणे बघायला गेला तर ज्यांचं मी म्हणेन ज्यांचं ग्रॅज्युएशनला ज्यांचं D.Ed झालेलं आहे, ज्यांचं D.Ed plus पदवी झालेली आहे, ज्यांचं D.Ed plus पदवी झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी पेपर 1 पण देऊ शकतात आणि पेपर 2 पण देऊ शकतात. बट ज्यांचं B.Ed झालेलं आहे त्यांनी फक्त पेपर 2 देऊ शकता, ठीक आहे.
सो आता याच्यामध्ये जर डिटेलमध्ये तुम्ही इन्फॉर्मेशन बघितली तर आता मॅडम आम्ही करायचं काय? आता जसं की तुम्हाला माहित आहे, ओपन कॅटेगरीसाठी किती आले पाहिजेत? 90 मार्क आले पाहिजेत. कास्टसाठी 83, हे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. कास्टसाठी किती पाहिजे? तर 83 आलं पाहिजे. पण आपण 90चाच आकडा पकडू, कास्टवाले सुद्धा 90चाच एक आकडा पकडून चालू शकता तुम्ही, ठीक आहे. सो याच्यामध्ये जर बघायला गेलात तर तुम्ही मराठीमध्ये पेपर 1, पेपर 2 कोणताही तुम्ही देत असाल तर तुम्हाला सांगते 30 पैकी 25 तुम्हाला काढायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये तुम्ही बोलतात नाही नाही करून चला आता 30 पेक्षा निम्मा तरी मॅडम ठीक आहे, चला आम्ही निम्मा पाडू, चला 15, 14, 13, 10 तरी ऍटलिस्ट, पण 15 आपण पकडून चालूया. बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला बघायला गेलात, बालमानसशास्त्रामध्ये तुम्ही बघायला गेलात तर इथे तुम्हाला 25 मार्क पर्यंत तुम्हाला जायचंच आहे, कारण की बालमानसशास्त्राचा अभ्यास तर तुम्ही करतच आलेला असता. तर बालमानसशास्त्र हे त्याच्यामध्ये 25 किंवा त्याच्यापेक्षा जाणं फार गरजेचं आहे, ते तुमच्या हातातले मार्क आहेत. इवन गणित सुद्धा तुमच्या हातातला मार्क आहे, तरी गणितामध्ये मी 20 पकडून चालते. EVS मध्ये तुम्ही एक 10 जरी पकडले तरी किती झाले? 25 आणि 25 50, 60, 70, 80, 90, 95, 95 प्लस तुम्ही जाता. जरी मी इथे इंग्लिशला जरी मी इथे 10 पकडलं, जरी मी इंग्लिशला इथे 10 पकडलं की मॅडम आम्ही 15 नाही जाऊ शकत, आम्ही 10 जाऊ शकतात, तरी तुम्ही 90 कट टू कट मार्क तुम्हाला मिळू शकतात. कट टू कट मार्क भेटले तरी तुम्ही पास आहात 90, ठीक आहे. 90 मार्क्स असणं गरजेचं आहे. आता इथे जर तुम्ही बघायला गेलात तर याच्यामध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्र, ज्यांचं सामाजिक शास्त्र आहे या ज्यांचं गणित विज्ञान हा विषय आहे, या विषयाचा जर तुम्ही अभ्यास केला नाही तर तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकत नाही, कारण की त्याला 60 मार्क आहेत. त्यामुळे याच्यामध्ये तुमचा जास्तीत जास्त असणं गरजेचंच आहे. एखाद्या स्थितीत तुम्ही इंग्लिशला थोडं इग्नोर करा की इंग्लिश मॅडम आम्हाला डोक्यावरून जातो, पण इथे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क म्हणजे कव्हर करायचेच आहेत, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सो अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं की मॅडम आम्हाला याच्यामध्ये एवढे मार्क्स हवे तर तुमचं नक्की 100% सिलेक्शन हे होणार. आता वेळ कोणाकोणाला किती द्यायची, तर मराठीला तुम्ही 1 तास देऊ शकता, इंग्लिशला 1 तास देऊ शकतात, बालमानसशास्त्राला मी म्हणेन बालमानसशास्त्राचं कसं आहे, नोट्स सुद्धा कमी असतात, जास्त काही किचकट असं नाहीये आणि त्याच्यामध्ये मार्क सुद्धा कव्हर होऊ शकतात, याला सुद्धा 1 तास तुम्ही देऊ शकतात. मॅथ्सला जरा 1.5 तास तुम्ही द्या, नंतर EVS ला तुम्ही 1 तास देऊ शकतात. सामाजिक शास्त्र 60 मार्काचे, गणित विज्ञान किंवा 60 मार्काचं याला तुम्ही 2 तास देऊ शकतात. सो अशा प्रकारे तुम्हाला जो विषय तुम्हाला कठीण जातो त्या विषयाला तुम्ही जास्त वेळ द्या, जो विषय तुम्हाला सोपं जातं त्याला तुम्ही कमी वेळ देऊ शकतात आणि तुम्ही कन्सेप्ट या क्लिअर करू शकतात. आता हे जे नोट्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, नोट्स तुम्हाला हवे असतील तर हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच नोट्स अवेलेबल आहेत, नोट्स घेऊ शकतात, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतात. आपली बॅच सुद्धा आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, फक्त लाईव्ह बॅच नाही तर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, रेकॉर्ड बॅचच आहे, लाईव्ह बॅच सुद्धा आहे. लाईव्ह बॅच मध्ये तुमचं डायरेक्ट शिक्षकांसोबत इंटरॅक्शन होणार, तुम्ही त्यांच्यासोबत इंटरॅक्शन होऊन तुमची कन्सेप्ट व्यवस्थितपणे क्लिअर होणार, ठीक आहे.
जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series. Test सिरीजला मी नेहमी 5 स्टार देते. टेस्ट सिरीजनी तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो. जे तुम्ही चुकतात त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटतं. ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. हे दोन नंबर दिले, ते दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करून बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकतात, ऑफरमध्ये ही बॅच फक्त 999 म्हणजे 999मध्ये मिळत आहे. एक वर्षभर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. सो होप सो तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे क्लिअर झालं असेल की तुम्ही अभ्यासाचं नियोजन, जसं Qualify होण्यासाठी तुम्हाला नेमके किती मार्क्स असणं गरजेचं आहे, नेमकं अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे, नेमकं कोणत्या विषयामध्ये किती मार्क आहेत, किती विषय किती मार्क तुम्हाला ऑब्टेन करायचे आहेत, किती मार्क तुम्हाला मिळवायचे आहेत, या संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत आणि नक्कीच तुम्हाला व्यवस्थितपणे क्लिअर झालं असेल. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. स्वतःला जर ॲक्टिव्ह ठेवायचं असेल आणि बोलतात ना एक मनामध्ये कोणताही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे, त्यावर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मी घेऊन येणार. सो नक्कीच थांबते इथे मी, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a good day, thank you so much.